चाळीस वर्ष झालं वारी करतो. आमचे बापदादाचे तर हाय, त्यांच्यानंतर माझे सुद्धा चाळीस वर्ष झाले.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
अं, किती वर्षापासून वारी करता बाबा?
मी चाळीस वर्ष झालं वारी करतो. आमचे बापदादाचे तर हाय, त्यांच्यानंतर माझे सुद्धा चाळीस वर्ष झाले.
कुठून आले आहात?
आमचं गाव महाराष्ट्रामध्ये आहे, पण आम्ही हैदराबादला राहतो. आम्ही हैदराबादहून चाळीस ते पन्नास लोक आहोत, गावातून शंभर लोक आहेत.
हैद्राबाद वरून वारीला?
वर्षातल्या चार वारी मी नेमानं करतो आजही.
हैद्राबाद वरून?
हातबा हैदराबादहून माऊलीच्या दरबारात बसला, अजूनपासून चुकलो नाही.
अरे बाप.
चार वारी, आषाढी, कार्तिकी, बीज आणि समाधी सोहळा, चार वाऱ्या पक्क्या करतो.
वर्षाच्या चार वाऱ्या, तेही हैदराबाद वरनं.
वर्षाच्या वारी हैदराबादहून.
मग आजीला सोबत घेऊन आले की का?
नाही, आता चालणं होणार आहे त्यांना, मी एकटाच येतो.
बरं, मग हैदराबाद वरून तुम्ही वारीला महाराष्ट्रामध्ये येता, तर पांडुरंगाकडे इतक्या लांब येऊन काय मागायचं?
हा. नाही नाही, तो स्वतःच काही देऊ शकत नाही. देऊ शकतो तो सिर्फ संत देऊ शकतो, माझी माऊली देऊ शकते, माझा तुकाराम महाराज देऊ शकतो. भक्त देवापाशी काही नाही, जे कर्म करताल ते त्याच्या अनुसार त्यानं तो देतो तुम्हाला. पण कर्माच्या अनुसार सुद्धा जर काही पाहिजे असेल तर माझी माऊली, माझा संत तुकाराम तुकाराम महाराज देतात. याच्याशिवाय दुसरं काही नाही.
अं, खरं तर आम्ही जे तरुण आहे, आमची कायम तक्रार असते की जरा चाललं की आमचा पाय दुखतो, जरा काही झालं की आमचा हात दुखतो. तुमचं वय आज आमच्यापेक्षाही तिप्पट पटीनं मोठं आहे.
सेवन्टी फोर आहे, सेवन्टी फोर आहे, सेवन्टी फोर वर्ष आहे.
सेव्हन्टी फोर वय आहे तुमचं.
अजून पाय दुखत नाहीत, अजून काय होत नाही, मस्त चालतो. एवढंच की पहिलं जास्ती चालतो होतो, आता थोडं हळूहळू चालतो.
बरं, तुम्ही चाळीस वर्षापासून वारी करताय.
हा,
चाळीस वर्ष आधीची आळंदी आणि आताची आळंदी काही फरक आहे का?
लई फरक आहे.
कसा?
पहिलेच्या आळंदीमध्ये लई घाणेरडं राहत होतं, आता जरा स्वच्छता झाली आहे. जिकडे तिकडं काही थोडं बहुत सुधारणा झाली आळंदीमध्ये, झाली नाही असं नाही, सुधारणा झाली आळंदीमध्ये. पहिलं लईच हे होतं, आता काही सुधारणा झालेली आहे.
बरं, आमच्या तरुणांना काय संदेश द्याल?
तरुणाला एकच संदेश आहे, मायबापाची सेवा करा, एक तरी जन्मात येऊन वारी करा, एक तरी करा, तर तुमच्या जन्माचं सार्थक होईल. हे आमच्या सर्व तरुणांना सांगणं आहे, मायबापा सेवा करा, देवा धर्माचा आशीर्वाद घ्या, सर्व गोरगरिबाचा आशीर्वाद घ्या, हे सर्व तरुणांना सांगणं आहे. आणि नीतीनं वागा, बेईमानीनं वागलं तर तुमचं कधीही कल्याण होणार नाही. पैसा बक्कळ येईल. रावणापाशी किती कोटी धन होते ते त्या रावणाचं पाशी काहीच राहिलं नाही, पण आमच्यापाशी खा पंधरा हजारची नोकरी करतो तरी पण मी वारी करतो.
मग वारीमध्ये एक इतक्या दिवसाच्या सुट्ट्या पडतात, काही त्रास होत नाही नोकरीत?
नाही, आमचा मालक अजून दहा बारा वर्ष काटला पैसे, आता एक पंचवीस वर्ष झालं त्यांना एक रुपया काटत नाही. अजून येते वेळेस हजार दोन हजार एक्स्ट्रा देतो. लबाड त्याचं खाऊन कावर लबाड बोलू.
पांडुरंग सगळं करून घेतो.
सग तो सगळ्याचा बाय बाय ते सर्व काही तो त्याच्यावर आहे, आमच्यापाशी काही नाही.